प्रधानमंत्री सूर्योदय योजना नेमकी काय आहे मित्रांनो, तर आज आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेमुळे गरीब कुटुंबातील नागरिकांचे वीज बिल वाचणार असल्याचे पंतप्रधान मोदी म्हणाले. देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सोमवारी प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा केली. या योजनेतून गरीब आणि मध्यमवर्गीय वीज बिल तर कमी होईलच, शिवाय ऊर्जा क्षेत्रातही भारत संपूर्ण होईल असेही मोदी म्हणाले. या योजनेअंतर्गत सरकारने एक छोटी घरावर रूफटॉप सोलर बसवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे फायदे. सौर ऊर्जेपासून वीज उपलब्ध करून देण्यासाठी 1 कोटी गरीब ते मागासवर्गीय कुटुंबांना छतावरील सोलर पॅनलने सुसज्ज करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय वीज बिल तर कमी होईलच, शिवाय भारत ऊर्जा क्षेत्रातही आत्मनिर्भर होईल असेही मोदी म्हणाले. बिझनेस टुडेच्या वृत्तानुसार पंतप्रधान मोदी यांनी अधिकाऱ्यांना निवासी विभागातील ग्राहकांना मोठ्या संख्येने रूफटॉप सोलरचा अवलंब करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी एक व्यापक राष्ट्रीय मोहीम सुरू करण्याचे आवाहन केले आहे. रूफटॉप सोलर पॅनलमध्ये इमारतीच्या छतावर बसवलेले फोटोव्होल्टिक पॅनलचे मुख्य वीज पुरवठा युनिटला जोडलेले असतात. त्यामुळे ग्रीड कनेक्टेड विजेचा वापर कमी होतो आणि ग्राहकांच्या वीज खर्चात बचत होते. सोलर रूफटॉप सिस्टीममध्ये केवळ आगाऊ भांडवली गुंतवणूक आणि देखभालीसाठी कमीत कमी खर्च येतो. केंद्र सरकारने 2014मध्ये रूफटॉप सोलर प्रोग्राम सुरू केला, ज्याचे उद्दिष्ट 2022मध्ये 40,000 मेगावॉट किंवा 40 गिगावॅटची क्षमता साध्य करणे आहे. वॅट हे विजेचे एकक आहे आणि कालांतराने वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेचे प्रमाण म्हणून मोजले जाते. मित्रांनो, आपल्याला माझी माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.